अखेर चंद्रहार पाटील शिवसेनेत, सांगलीत ठाकरे गटाला मोठा धक्का. मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत जाहीर, मंत्री गिरीश महाजन यांची घोषणा. सरकार रेल्वेच्या खाजगीकरणाचं काम करतंय, Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचा सरकारवर घणाघात. अनेक वर्ष सत्तेत असताना Congress नं काय केलं, मंत्री गिरीश महाजन यांचा Congress ला थेट सवाल. नव्या लोकलचे दरवाजे आपोआप बंद होतील, आता लोकलला 15 डबे असतील, दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासनाला जाग. स्वयंचलित दरवाजे हे हास्यास्पद आहे, आमदार जितेंद्र आव्हाड यांचा सरकारवर निशाणा. लोकलमधून 14 प्रवासी पडले, 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. मुंब्रा ते दिवा स्थानकादरम्यानची घटना. अखेर सोलापुरातून विमानसेवेला सुरुवात, मुरलीधर मोहोळ, जयकुमार गोरेंनी दाखवला झेंडा. ओली पार्टी रंगलेल्या त्या व्यायामशाळेला ठोकलं टाळं, जय महाराष्ट्राच्या बातमीचा दणका. आणि महाराष्ट्रात पीओपी मूर्तींना अखेर परवानगी, गणेशोत्सवाच्या तोंडावर मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय.